इतिहास वाचा. इतिहास वाचताना असं कोणी म्हणत नाही की शिवाजी महाराज मराठा सैनिक घेऊन लढले. इतिहासात हेच नमूद आहे की छत्रपती शिवाजी महाराज मावळ्यांना घेऊन लढले. ते हे मावळे आहे, ते मावळे हे आहे. पण आता छत्रपतींचं नाव घेतलं जात आहे आणि आमच्यावर हल्ले केले जात आहे. छत्रपतीसाठी प्राणाची बाजी लावणार ते हे बसलेले आहे तिकडे. एकत्र आहे याचं कारण बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान. तुम्ही आमची लायकी काढता. बाबासाहेब आंबेडकर विश्वरत्न म्हणून आज आम्ही त्यांना मानतो नाही, जग मानत आहे. त्या सगळ्यांना मला सांगायचं आहे, मुश्किलों के दौर में हर कोई मुश्किलों के दौर में हर कोई बहाने की चद्दर ओढ़ लेता है. मुश्किल एक मुश्किलों के दौर में हर कोई बहाने की चद्दर ओढ़ लेता है, पर हारी हुई बाजी जो पलट देता है वो असली शेर होता है. दोन शब्द आमच्यासाठी. समोरचे जे आहेत बलदंड आहेत, बोलून बोलून त्यांना सगळी मदत दिली जाते आहे, आर्थिक मदत दिली जाते आहे, गाड्यांची मदत दिली जाते आहे. उपोषण करते त्यांचे आले तर दोनशे जेसीबी उभे राहत आहेत, हेलिकॉप्टरची फुलं, लेकरं गरीब आहे. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, सगळ्यांना तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. सगळ्यांना जे शांत आहेत त्यांच्याबद्दल आम्ही काय बोलणार नाही, जे आमच्या विरोधात जे शक्ती देतात कुणाला, त्यांना मात्र आम्ही विसरणार नाही. येणाऱ्या निवडणुकांमध्ये त्यांना त्यांची जागा आपल्याला दाखवून द्यावी लागेल. आता उपोषण करते सांगतात तीन कोटी मराठा समाजांना मुंबईत घेऊन जाणार. तीन कोटी अरे चो चोपन्न टक्के तो ओबीसी, वीस टक्के दलित आदिवासी, तीन टक्के तर ब्राह्मण खरे, आणखी एक दोन टक्के काही जैन असतील, अमुक असतील, तमुक असतील. बारा कोटी आपण धरूया, बारा कोटीमध्ये सोळा सतरा टक्के, त्याच्यामध्ये आणखी सात आठ टक्के तर कुणबी आहे. मग राहिले किती? दहा टक्के, नऊ टक्के, तेवढे पडणार. आणि मग हिशोब करा किती लोक आहेत. आणि सगळे काम धंदा सोडणार आणि तुमच्या पाठीमागे येणार तिकडे. तुम्ही फिर फिर फिरणार आणि हॉस्पिटलमध्ये जाऊन झोपणार. पुन्हा मी सांगतोय महाराष्ट्रातील सर्व जनतेला, अशा रीतीचे जे गुंड करणारे, गुंडगिरी करणारे जे लोक आहेत त्यांना पाठिंबा देणार आहे, त्यांना पैसा पुरवणार आहे, गाड्या पुरवणार आहे, त्यांच्या पाठीशी कधी उभे राहू नका. त्यांना त्यांची जागा दाखवून द्या. काही काही लोक जात आहे, काही राजकीय अधिकाऱ्यांना, राजकीय राजकीय नेत्यांना सांगतात आमचा येणार आहे मुंबईमध्ये मोर्चा, आमच्या पाठीशी उभे राहा. अरे, आणि तेही सांगतात काय काय, आमच्या महिला भगिनी पण सांगतात, मोठ्या नेत्या, मी आहे तुमच्या पाठीमागे. मला सगळ्यांना सांगायचं, मला विचारायचं आहे, कोणाच्या पाठीमागे तुम्ही राहा? मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या या मागणीसाठी तुम्ही पाठीमागे राहणार असाल त्यांच्या, माझं म्हणणं नाही, मी सुद्धा तुमच्या बरोबर आहे. परंतु आता ते जे म्हणतात की घेईल तर ओबीसी मध्येच आरक्षण घेईल, आरक्षण मिळणार नाही. ओबीसी मध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही. पण तुम्हाला माहिती आहे कोण बोलला असेल? आमच्या हातात दंडुके, सरकारला पायाखाली तोडू शकतो, भुजबळांनाही पाहून घेऊ. काय पाहून घेतो बाबा तू? दंडुके काय, पिस्तूल काय? मला त्यांना सांगायचंय, बेटा छोड़ दे ये हथियारों की बात, बेटा छोड़ दे हथियारों की बात, तू हमसे क्या टकराएगा?
अरे जो जो हमसे टकराए सब मिट्टी में मिल जाए. कोण है ना तुम हमसे टकराए, हथियारों की बात करता है. अ? मला सांगायचं आपल्या सगळ्यांना, पुन्हा एकदा सांगायचंय, मराठा समाजाला विरोध नाही, परंतु तुम्ही जर आमचंच आरक्षण घ्यायला जर तयार लागलात तर जे जे त्या आमच्या आरक्षणाच्या विरुद्ध उठतील त्यांच्या विरुद्ध आम्ही जाणार. एक बाळासाहेब सराटे ते हायकोर्टामध्ये त्यांनी केस टाकली. काय टाकली केस? की या ओबीसी मध्ये असलेले जे आम्ही सगळे, तुम्ही आम्ही सगळे आहेत, ते सगळे बेकायदेशीर आहे, त्यांना ओबीसीच्या बाहेर काढा. बघा, हे मराठा समाजाचे नेते आहेत, हायकोर्टामध्ये केस काय टाकली की या सगळ्यांना साळे माळे कोळी तेली तांबोळी हे सगळे जे आहेत बसले भटक्या विमुक्त सगळे बेकायदा आहेत, त्यांना सगळ्यांना बाहेर काढा. ही एका बाजूने, आणि दुसऱ्या बाजूने मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण मिळालंच पाहिजे. वा, काय धंदा आहे! हा? मला काय समजत? मला सरकारला सांगायचं आहे, ओबीसीच्या आरक्षणाला रस्त्यावर काय किंवा कोर्टात काय धक्का लागता कामा नये, त्याची काळजी जबाबदारी सरकारची आहे. आम्ही कोणाला त्रास देणार नाही, जाळणारे नाहीत, आम्ही जुळवणारे आहोत एकमेकाला. तुम्ही आमची घरं जाळाल, तुम्ही आमच्यावर हल्ले कराल, तुम्ही सांगाल यांचं आरक्षण आम्हाला द्या आणि आम्ही गप्प बसू, तर आम्ही सुद्धा मेल्या आईचं दूध प्यालेलो नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि माझी तमाम मराठा समाजाच्या नेत्यांना विनंती आहे की तुम्ही हे थांबवलं पाहिजे, तुम्ही त्यांना सांगितलं पाहिजे. तुम्ही गप्प बसलात तर हा जो गुन्हा घडतोय, हा जो अन्याय ओबीसीवर होतोय, त्याच्यामध्ये सहभागी झाल्याचं पातक तुम्हाला लाभेल. मला तुम्ही सांगता, त्यांना जाऊन सांगा, ओबीसीतून आरक्षण मागणं चूक आहे, जाळपोळ करणं चूक आहे, जिवंत कारतूस बाळगणारा बरोबर संबंध ठेवणं चूक आहे, पोलिसांवर हल्ले करणं चूक आहे, गुन्हे मागे घेण्यासाठी दबाव टाकणे चूक आहे, गाव बंदी करणं चूक आहे, एखाद्या समाजासाठी त्याच्या मागणीसाठी शहर बंद करणं, लोकांना वेठीस धरणं चूक आहे, अमुक तारखेपर्यंतच आरक्षण द्या बालिश मागणी करणं चूक आहे.
सरकारला वेठीस धरणं चूक आहे. मी तीन कोटी घेऊन येईल आणि चार कोटी घेऊन येणार मुंबईवर, तिथं मी त्रास देईल, हे करणं चूक आहे, हे त्यांना जाऊन सांगा. आज ओबीसी संकटात आहे, तो कदाचित जात्यात असेल, तुम्ही सुपात असाल, सुपातले कधीतरी जात्यात येतील, लक्षात ठेवा. म्हणून प्रत्येकानं एक दुसऱ्याचं आरक्षण जपण्यासाठी एकमेकाला सहकार्य केलं पाहिजे, त्याच्यासाठी लढलं पाहिजे, न घाबरता आलं पाहिजे पुढे.